ॐ ज्ञानिनामपि चेतांसि देवी भगवती हि सा बलादाकृष्य मोहाय महामाया प्रयच्छति. Gahan anand chintan ग्रंथातील हिंदी भाषेतील पत्रांच्या अनुवादाचा पाठ करीत आहे. पत्र संख्या सतरा. प्रिय, हे बघ, तू कुठे काय वाचतोस, काय ऐकतोस, जे की वाचून ऐकून तुझ्या मनाला प्रश्न पडतात, तर हे आवश्यक नाही की मला त्या प्रश्नांची उत्तरे लिहून द्यावी लागतील. इतके समजून घे की तिसऱ्या वर्गात शिकणाऱ्या मुलाच्या मनातच तिसऱ्या वर्गात शिकविल्या जाणाऱ्या विषयांबद्दल प्रश्न पडू शकतात की ज्याची उत्तरे मिळाल्यावर त्याला ती समजतात. हे केवळ यामुळेच की त्याला तिसऱ्या वर्गातील विषयांची माहिती आहे. तोच मुलगा जर कोठून चौथ्या किंवा सहाव्या वर्गातील विषयांवर प्रश्न शोधून तुला विचारेल तर तो तुझ्या उत्तरांना समजू शकणार नाही, कारण त्याने चौथ्या किंवा सहाव्या वर्गात शिकविल्या जाणाऱ्या विषयांचा अभ्यास केलेला नाही आहे. प्रश्नकर्त्याच्या प्रश्नांची उत्तरे जर प्रश्नकर्त्याच्या मनातच नाही आहेत तर तू सांगितल्यावरही त्याला ती समजणार नाहीत. मी तुझ्या कल्याणासाठी ईश्वराजवळ निरंतर प्रार्थना करीत राहतो. तुर्तास मन लावून ध्यान जप करीत रहा. तुझा सतत शुभाकांक्षी स्वामी गहनानंद. ॐ शांती शांती शांती. हरि ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.